नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, जुनी पेन्शन योजना परत लागू. तर व्हिडिओ पाहूया संपूर्ण. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी येणार आहे. वर्षानुवर्षे प्रतीक्षा केलेल्या जुन्या पेन्शन योजनेच्या परत आल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले आहे. ही पायरी केवळ आर्थिक सुरक्षिततेचे प्रतीक नाही, तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्यास स्थिरता देखील प्रदान करते. या योजनेच्या पुन्हा परिचयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि सकारात्मकता पसरली आहे. जुन्या पेन्शन योजनेचे परताव्याचे महत्त्व. जुन्या पेन्शन योजनेच्या परताव्यासह सरकारी कर्मचाऱ्यांना बरेच फायदे मिळण्याची अपेक्षा आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवे दरम्यान त्यांच्या योगदानाच्या आधारे पेन्शन मिळते. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना ही योजना आर्थिक सुरक्षा प्रदान करते, ज्यामुळे त्यांना कोणतीही चिंता न करता त्यांच्या जीवनात आनंद मिळू शकेल. या व्यतिरिक्त ही योजना कर्मचाऱ्यांना मानसिक सुरक्षा देखील प्रदान करते, जेणेकरून ते नोकरी दरम्यान अधिक आत्मविश्वासाने कार्य करू शकतील. जुन्या पेन्शन योजनेचे फायदे. आर्थिक सुरक्षा, सेवानिवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाचा स्रोत, जीवन लांब पेन्शन, आयुष्यभर पेन्शन मिळण्याची हमी, वैद्यकीय फायदे, वैद्यकीय गरजेसाठी अतिरिक्त सहाय्य, जुन्या पेन्शन योजनेचे पुनर्विचार, सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये समर्थन, सरकार आर्थिक स्थिरतेच्या दिशेने चरण, भविष्यातील योजनांमध्ये सुधारणा. कर्मचारी प्रतिक्रिया, आनंदाची लाट, कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता, आर्थिक सुरक्षेची भावना, भविष्यातील चिंता कमी झाली. सरकारचे कौतुकास्पद पाऊल, कर्मचाऱ्यांचे कौतुक, सकारात्मक प्रभाव, नोकरीमध्ये अधिक शरण जाणे, शासकीय चरण, सरकारने विश्वास दाखविला, कर्मचाऱ्यांना दिलासा. भविष्यातील योजना. एक, कर्मचाऱ्यांच्या हितासाठी नवीन धोरणे. दोन, आर्थिक स्थिरतेसाठी उपाय. तीन, पेन्शन योजनेमध्ये सुधारणा. चार, सरकारी धोरणांमध्ये बदल. पेन्शन योजनेचे फायदे. जुन्या पेन्शन योजनेच्या परताव्याने सरकारी कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. ही योजना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते, ज्यामध्ये ते खुल्या मनाने त्यांच्या जीवनाचा आनंद घेऊ शकतात. या व्यतिरिक्त ही योजना त्यांना मानसिक सुरक्षा देखील देते, जेणेकरून त्यांना नोकरी दरम्यान आत्मविश्वास वाढेल. सरकारी सरकारची ही चाल केवळ कर्मचाऱ्यांसाठी नव्हे, तर देशाच्या आर्थिक सुरक्षेसाठी देखील एक सकारात्मक चिन्ह आहे. यामुळे कर्मचाऱ्यांवर आत्मविश्वास वाढेल आणि ते चांगल्या नोकरीसाठी अधिक समर्पित असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.